अनैसर्गिक कृत्याबद्दल शिक्षक जेरबंद. कसबा बीड, तालुका करवीर येथील युवी निवासी अकॅडमीतील एका शाळकरी मुलासोबत शिक्षकानेच अनैसर्गिक कृत्य केल्याचा संतापजनक आणि धक्कादायक प्रकार उघडकीस आला. करवीर पोलिसांनी शिक्षक प्रदीप कृष्णात नलवडे, वय वर्ष 33, राहणार कसबा बीड, मूळ धामोड, तालुका राधानगरी यास अटक केली. शिष्यवृत्ती परीक्षा आणि केंद्रीय शाळा प्रवेश परीक्षांची तयारी करून घेणाऱ्या निवासी अकॅडमीमध्ये हा किळसवाणा प्रकार घडल्याने ग्रामस्थांसह पालकवर्गातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. हा धक्कादायक प्रकार रविवारी दिनांक 8 डिसेंबरला घडला आहे. मुलाने आठवड्याने वडिलांना या घटनेची माहिती दिल्यानंतर त्यांचा भांडाफोड झाला. करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे यांनी सांगितलं की कसबा बीड फाटा येथून UV academy आहे. यामध्ये 94 विद्यार्थी शिक्षक घेत आहेत. यामधील 23 मुले आणि 6 मुली निवासी आहेत. 8 डिसेंबरला रात्री अकॅडमीतील मुख्याध्यापक प्रदीप नलवडे हा दुसऱ्या मजल्यावरील अभ्यासिकेत मुलांजवळ झोपला होता. त्याने एका अल्पवयीन मुलाला बोलावून अनैसर्गिक कृत्य केलं. या घटनेमुळे भेदरलेल्या मुलाने हा प्रकार घरातील मंडळींच्या निदर्शनास आणून दिला. संतप्त झालेल्या वडिलांनी करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे यांच्याकडे धाव घेतली. त्यांनी पोलीस ठाण्यात मुख्याध्यापक नलवडे यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल केली. बाल लैंगिक प्रतिबंधक कायद्याअंतर्गत संशयितावर गुन्हा दाखल करण्यात आला. न्यायालयाने त्यास बुधवारपर्यंत पोलीस कोठडी दिली असून पुढील तपास करवीर पोलीस ठाणे करत असल्याचं पोलीस सूत्रांकडून सांगण्यात येत आहे.